मंचर उपजिल्हा रुग्णालयाचे विस्तारीकरणाचं काम अवसरी फाटा तांबडेमळा ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये सुरू आहे. तिथे शंभर बेड्सचे हॉस्पिटल लवकरच सुरू होणार आहे. या रुग्णालयामुळे सध्या कार्यरत असलेल्या मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयाचे रूपांतर महिला रुग्णालयामध्ये करण्यात येणार आहे. महिलांना तात्काळ उपचार त्यामुळे मिळणार आहेत. आंबेगाव तालुक्यातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता तसेच मंचर उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांची वाढती संख्या ही लक्षात घेता या रुग्णालयाचा विस्तार होऊन या ठिकाणी महिलांना स्वतंत्र रुग्णालय व्हावं अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत होती आणि त्यामुळे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या प्रयत्नांमधनं तांबडेमळा इथे साडेसात एकर क्षेत्रामध्ये शहाऐंशी कोटी पंचावन्न लाख तीस हजार रुपये खर्चाचे रुग्णालयाचं बांधकाम सुरू करण्यात आलंय. सध्या काम प्रगती पथावरती आहे. रुग्णालय इमारत एक लाख चौतीस हजार पाचशे एकवीस स्क्वेअर फूट आणि डॉक्टर आणि कर्मचारी निवासस्थान सदतीस हजार स्क्वेअर फूट असं बांधकाम सुरू आहे. दरम्यान तालुक्यात एवढं मोठं रुग्णालय होत आहे, हा तालुक्याचा विकास नाही तर काय, अशी प्रतिक्रिया जनतेमधनं येत आहे. या रुग्णालयामुळे आंबेगाव, खेड, जुन्नर तालुक्यातील नागरिकांना लाभ होणार आहे. तसेच मंचर येथील स्वतंत्र रुग्णालय महिलांसाठी झाल्यानंतर महिलांना देखील याचा मोठा फायदा मिळणार आहे आणि त्यामुळे आंबेगाव तालुक्यात विकास झाला नाही असं कोणीही म्हणू नये असं नागरिक म्हणतायत.
बाबा, मला तुमचं नाव सांगा.
चंद्रकांत निरावा बोर.
कुठे राहता?
बोरवाडी.
ही जी तुमच्या पाठीमागे जी अ, काम चालू आहे, कशाची बिल्डिंग आहे?
सरकारी हॉस्पिटल.
कोणाच्या माध्यमातून अ, हे काम चालू आहे?
दिलीपराव वळसे पाटील.
ती बेडचं हॉस्पिटल चालू आहे ते.
शंभर बेडचे.
तुम्हाला तुमचं नाव सांगा आणि कुठे राहता?
माझं नाव उमेश अशोक चक्कर.
कुठे राहता?
मी राहतो विठ्ठलवाडी या ठिकाणी आणि विठ्ठलवाडी या ठिकाणी राहून व्यवसायाचं ठिकाण माझं अवसरी फाटा या ठिकाणी. तुम्ही आता माझ्याशी बोलतोय आणि मी अवसरी फाट्यावरून तुमच्याबरोबर बोलतोय.
हम्म, हम्म.
आता माझं दुकानाचं नाव गोवर्धन पशुखाद्य केंद्र आहे. माझ्याकडं व्यवसायामध्ये आता पशुखाद्य, परत गॅस एजन्सी आणि स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित आयुर्वेदिक हा व्यवसाय माझा चालू आहे सध्या.
तुमच्या दुकानाच्या वरतीच अ, एक हॉस्पिटल, ग्रामीण रुग्णालय चालू आहे. ते कोणाच्या माध्यमातून चालू आहे त्याबद्दल आम्हाला थोडं सांगा.
हम्म, हम्म. आमच्या दुकानाच्या वरती जे जे ग्रामीण रुग्णालय चालू आहे ते आता सध्या शासनाचं साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालेलं.
साहेब कोण? साहेब कोण?
साहेब म्हणजे वळसे पाटील साहेब.
ते दिलीपराव वळसे पाटील आपल्या तालुक्याचे नामदार, सात पंचवार्षिक त्यांनी आतापर्यंत आपल्या तालुक्यात काढलेले आहेत आणि ह्या पंचवार्षिक काढल्यानंतर सात त्यांनी आतापर्यंत जी विकास कामं केली त्यातला हा एक नमुना आहे का आता हे ग्रामीण रुग्णालय होते शंभर खाटांचं. यामध्ये महिलांना, आपल्या ज्या महिला आहेत त्या महिलांना सक्षम करण्यासाठी, जेणेकरून गरोदर काळात होणारा स्त्रिया स्त्रियांना त्रास, गरोदरपणात त्यांची प्रसूती वेळेत न होता काही वेळेस त्यांना पुण्याला घेऊन जायला लागतं, अनेक गोष्टी व्हायच्या. त्यामुळे साहेबांना इथे मंचरसारख्या ठिकाणी ज्या सुविधा उपलब्ध होत नव्हत्या त्यासाठी मोठं ग्रामीण रुग्णालय मंजूर झालेलं आहे. त्याचा फायदा आपल्या तालुक्यात फार मोठ्या प्रमाणात सर्वांना होणार आहे. आपल्याच नव्हे तर जुन्नर, आंबेगाव, खेड या तिन्ही ठिकाणीच होणार आहे. तांबडेमळ्यामध्ये आता इथे आमच्या शेजारी एस टी महा एस टी महामंडळाचा महा मोठा डेपो झालेला आहे आणि शिवाय या पूर्ण आमच्या भागाला कायापालट झालेलं आहे. बऱ्यापैकी काय हा कायापालट झाला दिलीप दिलीपराव वळसे पाटील यांच्या साहेब माध्यमातून झालेला आहे.
कोणाच्या माध्यमातून झाला होता तो? काय विकास कामं झाले तुमच्या या ठिकाणी?
विकास कामांमध्ये आता साहेबांचं जर सांगायचं गेलं तर लहान मुलाकडे ज्याप्रमाणे पाहिलं जातं त्या लहान मुलाला त्याचे आई वडील जसे पाहतात तसे तालुक्याकडे पाहण्याची त्यांचा दृष्टिकोन आहे. जर समजा आपल्या तालुक्यातल्या जरी कॉलेजचा मुलगा जरी शिक्षणाच्या अभावी वंचित असेल तर इंजिनिअरिंग कॉलेज झालेले ते आपल्याला इतर तर पळावं लागत नाही, नंबर सहज लागतो. जर आपली गुणवत्ता जर मुलांची असेल चांगली तर आपल्या मुलांची इथं नंबर लागलेली आहे. त्यासाठी साहेबांनी फार मोठं काम केलेलं आहे. राहिला प्रश्न पाण्याचा, तर तालुक्यातून आपल्या पाट जातोय, डिंबे धरणाचं फार मोठं काम चालू आहे. डिंबे धरणामधून आतापर्यंत कुठल्या प्रकारचा आपल्याला त्रास नाही. पाणी असल्यावर साहेब कधी पण सोडतातच, त्यामुळे काही विषयच नाही. साहेब आज आंबेगाव तालुका पूर्णपणे सुजलाम सुफलाम झालेला आहे.
मला सांगा, तालुक्यातील जनता साहेबांवरती काही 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 भाग नाराज आहे. स- ते म्हणतायत का विकास झालेला नाहीये, काही भागांचा विकास झाला नाही, तर काय वाटतं त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
साहेब अशी व्यक्ती आहे का ज्या साहेब यांनी सात पंचवार्षिकमध्ये सर्वांना जवळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आतापर्यंत किती जण मोठे झालेत, या साहेबांचं फक्त वटवृक्षासारखा आज आधार आहे सगळ्यांसाठी. आणि या वटवृक्षाला सोडून काही जण जनतेमध्ये जो विकास न झाल्याचे एक हे करतायत, दाखवण्याची भूमिका दाखवतात, तर हा विकास त्यांच्या मनाने ते जगाला दाखवतात का विकास झालेला नाही. कालपर्यंत ह्या विकासाचा गोडवा सर्वांनीच गायलेला आहे. विकास हा सर्वांसाठी महत्त्वाचा असून आंबेगाव तालुक्याकडे बारामतीनंतर दोन नंबरचा आपल्याकडे पाहिलं जातं. बारामती सारखा विकास आपल्याकडे झालेला आहे.
त्यामध्ये कोणता कोणता विकास झाला, नक्की काय विकास आहे तालुक्याचा?
विकासामध्ये शालेय शिक्षण, पाणी असो, परत आपल्या आरोग्य सेवा आहेत. आरोग्य सेवानंतर आपल्या तालुक्यात सामान्य श लोकांना जे मिळालेले जे जे काही लाईट विषय असेल किंवा रोजगार असतील, सर्व प्रकारचे कारखान्यांपासून म्हणा किंवा ह्या पराग डेअरीमार्फत किंवा मोरडे फूड प्रोडक्ट्सच्या मार्फत, अशा मार्फत भरपूर प्रमाणात पोरांना वगैरे रोजगार मिळालेले.
हे सरकार आहे आपले, जे महायुतीचं सरकार आहे, विविध योजना अं, शेतकऱ्यांसाठी असेल, महिलांसाठी आणते, त्याचा फायदा होईल का? सरकार हे परत येऊ शकतं का? तुम्हाला काय वाटते?
शेतकऱ्यांसाठी ज्या योजना राबवल्या जातात आणि महिलांसाठी ज्या योजना राबवल्या जातात, हा शेतकऱ्यांना आणि महिलांना दिलेला चांगलाच भाग आहे असं मी म्हणतो. कारण यामुळे जनतेतला फार सामान्यातला सामान्य माणूस हातात येतोय, जेणेकरून त्या माणसामार्फत आपल्याला परत जनतेत विकास करता येईल. ह्या हेतूने त्या माणसांना हातात घेतलेले आहे. जेणेकरून महिला असतील त्यांना पंधराशे रुपये दिलेले असतील, शेतकरी असेल त्याला दोन हजार रुपये मिळतात. हा जरी या युती सरकारने जो निर्णय घेतलेला हा छान निर्णय आहे. याच्यामुळे शेतकऱ्याच्या खिशात
तरी कुठेतरी शेतकरी नाराज दिसतोय, खतांचे दर वाढले, बाकीच्या गोष्टी आहेत, असं का?
या मताशी मी पण सहमत आहे. कारण माझा पशुखाद्याचा व्यव व्यवसाय आहे. आज दुधाला बाजार कमी आहे, दुधाला बाजार कमी आहे, पाच रुपये अनुदान वगैरे अजून ते मिळत नाही आहे. यासाठी शेतकरी वर्ग आमचा नाराज आहे. यासाठी मी सुद्धा स्वतः नाराज आहे. पण यासाठी आपण दोष आपल्या वैयक्तिक साहेबांना द्यावा का, हा सुद्धा प्रश्न आहे. कारण साहेब वैयक्तिक याच्यात काय करू शकत नाही. शेवटी केंद्र आहे, मर्यादा आहे.
पण तू त्या ठिकाणी तालुक्याचं जे काय असेल ते त्या ठिकाणी जाऊन संस्थेत जाऊन बघून जाऊन सांगू शकतात ना.
हा बोलू शकतात, याच्यावर पर्याय निघू शकतो, नाही असं नाही.
हम्म.
त्यासाठी त्यांनी आता पाच रुपयाचं सात रुपये अनुदान केलं आहे, अठ्ठावीस रुपये दुधाचा दर झालेला आहे. अनेक गोष्टी आहेत, अजूनही पर्याय निघतील. लोकांचा रोष ह्या मार्गाने असणे स्वाभाविक आहे.
साहेब येतील का पुन्हा यावेळेस निवडून येतील आता ही जी उमे- अं, निवडणूक लागलेली आहे?
निवडून येण्यासाठी साहेबांनी केलेली विकास कामे हा पुरासा आधार आहे. आणि साहेबांना जनतेमध्ये जास्त काही वेगळं असं सांगण्याची गरजच नाही, कारण प्रत्येकाच्या घरापुढे जनतेत साहेबांनी कामं करून ठेवली.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.